नमस्कार मुलांनो, चला My scholar point या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर पहा, आपली दोन हजार वीस ची प्रश्नपत्रिका काही सोडवलेली आहे गणिताची. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही राहिलेले गणित सोडवणार आहोत पहा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यातले जे गणित आहेत त्याच धर्तीवरचे गणित तुम्हाला परीक्षेमध्ये येऊ शकतात. तर काळजीपूर्वक जर व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला प्रत्येक नमुन्याचं गणित तुम्हाला अभ्यासायला भेटेल. चला तर मग आपण पाहू या पुढचं गणित. पुढचं उदाहरण बघा. एक उद्यान पंधराशे मीटर लांब आणि सातशे पन्नास मीटर रुंद आहे. एका सायकल स्वाराला त्या उद्यानाला चार फेरे मारावे लागतात. ताशी चार पॉईंट पाच किलोमीटर वेगाने गतीने त्याला किती वेळ लागेल? तर मग आपण काय करू, त्याचं जे मैदान आहे त्या मैदानाची परिमिती काढू आणि चार फेरी म्हणजे त्याला गुणिले चार करू, कारण परिमिती म्हणजे सगळ्या बाजूंची बेरीज, ही एक फेरी म्हणजे एक परिमिती, अशा चार परिमिती चार फेऱ्या काढायच्यात म्हणजे चार परिमिती गुणिले चार करायचं आणि नंतर त्याला जो काही वेळ लागणार आहे ते नंतर काढू. चला बघा परिमिती किती बघा, त्या आयताकृती मैदानाची परिमिती, मैदानाची परिमिती बरोबर दोन कंसात लांबी अधिक रुंदी, म्हणजे बघा दोन कंसात लांबी म्हणजे किती आहे पहा, पंधराशे मीटर लांब आहे, अधिक रुंदी किती सातशे पन्नास मीटर आहे. बघा याची परिमिती काढू आपण. दोन कंसामध्ये आलं शून्य पाच बाराशे दोन हजार चार दोन हजार दोनशे पन्नास. आता हे कंस बाहेर काढून टाकू आपण. काढल्यानंतर कंसाच्या बाहेर गुणाकार चिन्ह असते, गुणाकार चिन्ह मांडू बावीसशे पन्नास. आता याचा गुणाकार करू आपण. शून्य तशाच तसे दहाशे शून्याचा हात चार एक पाच आणि चार म्हणजे चार हजार पाचशे मीटर ही झाली परिमिती. परिमिती म्हणजेच एकदा मारलेली फेरी, असे चार फेरी आहेत. मग चार फेरी मधलं अंतर किती होईल बघा, चार फेऱ्यांचे अंतर, चार फेऱ्यांचे अंतर म्हणलं की चार ने गुणायचं म्हणजे चार हजार पाचशे गुणिले चार, दोन शून्य तशाच तसे मांडले, चार पंचवीस चार दोन, चार चार चौक सोळा आणि दोन अठरा, म्हणजे किती झालं अठरा हजार झालं. आता आपल्याला बघा हे मीटर मध्ये त्याचं किलोमीटर करून घेऊ आपण. अठरा हजारला किलोमीटर करण्यासाठी त्याला काय करू, एक हजार मीटरचा एक किलोमीटर असतो मग त्याला एक हजार ने भागू. एक हजार ने भागितल्यानंतर किती आलं पहा, वर आलं अठरा, म्हणजे अठरा किलोमीटर झालं. आता हे अठरा किलोमीटर मध्ये बघा चार पॉईंट पाच किलोमीटरला एक तास लागते, मग एवढ्या अंतराला किती तास लागेल, म्हणून आपण काय करू अठराला चार पॉईंट पाच ने भागू. आता ह्याचा खाली दशांश आहे, त्याचा दशांश काढण्यासाठी एक तर पुढे सरकवायचं, वरच्याचं पण एक शून्य वाढणार, म्हणजे वर किती झालं एकशे ऐंशी, खाली आलं पंचेचाळीस. बघा नऊ पाचशे पंचेचाळीस, नऊ दोन्ही अठरा, वीस आलं म्हणजे पाच चोक वीस, म्हणजे किती तास लागतील तर चार तास लागतील.
उदाहरण बघा, एकशे चाळीस पॉईंट पाच गुणिले शून्य पॉईंट शून्य एक म्हणजे किती? बघा यांचा गुणाकार आहे आणि कुठल्याही संख्येला जर एक न गुणलं तर गुणाकार तेवढाच येतो. फक्त इथं काय पाहायचं, दशांश फक्त आपल्याला इथं उत्तर तर तेच येणार आहे, फक्त दशांश किती स्थळ येईल. पहा ही संख्या मांडून काढायची कोणती, एकशे चाळीस मधला दशांश न देता संख्या मांडायची. आता त्याला किती ने गुणायचं, एक ने गुणायचं म्हणजे एवढंच येणार. फक्त दशांश स्थळ बघा, एक दोन आणि तीन दशांश स्थळ येतील, म्हणजे उत्तर येणार एक दशांश चार शून्य पाच. बघा इथं गुणाकार करायची काहीच गरज नव्हती, एक होता आणि गुणाकार दशांश मध्ये गुणाकार करताना दशांश नाही असं गृहीत धरून गुणाकार करायचा, नंतर दशांश द्यायचा. मग तसंच केलं पहा आपण, आणि नंतर दशांश दिला, इथं दोन स्थळ, इथं एक स्थळ, तीन स्थळ, म्हणजे एक दशांश चिन्ह चार शून्य पाच त्याचं उत्तर. चला पुढचं उदाहरण बघा, तीन छेद आठ भागिले कंसात पाच छेद तीन वजा एक छेद सहा कंस बंद अधिक पाच छेद आठ ची बरोबरी आहे. म्हणजे या उत्तराचं, या पदावलीचं उत्तर किती आहे आपल्याला शोधून काढायचंय. तर बघा पदावली सोडत असताना कंस अगोदर सोडवायचा, कंसातली क्रिया जर केली पाच छेद तीन वजा एक छेद सहा, तर छेद सारखे करण्यासाठी तीनचा छेद सहा करायचा, म्हणजे याला दोन गुणायचं, वर पण दोन गुणायचं, म्हणजे किती आलं पाहिजे सहा, दहा छेद सहा वजा एक छेद सहा म्हणजे किती आलं नऊ छेद सहा, नऊ छेद सहा. हे बाकी तसंच लिहून काढू आपण, तीन छेद आठ भागिले नऊ छेद सहा, पुढचं तसंच लिहायचं अधिक पाच छेद आठ. आता इथं भागाकारामध्ये इथं पहिल्यांदा काटाकाटी करून घेऊ आपण, तीन त्रिक नऊ, तीन दोन सहा, म्हणजे पुढं आलं बघा अधिक, अगोदर आलं तीन छेद आठ भागिले पुढं आलं तीन छेद दोन अधिक पाच छेद आठ. आता भागाकाराची क्रिया अगोदर करायची, भागाकार करत असताना भागाकार न करता गुणाकार करायचा आणि पुढच्याची गुणाकार व्यस्त लिहायची, म्हणजे किती येणार तीन छेद आठ तसेच मांडले, भागाकाराच्या ऐवजी गुणाकार केला आणि पुढे तीन छेद दोनचा गुणाकार व्यस्त केलं, दोन छेद तीन आलं अधिक पाच छेद आठ. अगोदर गुणाकार करून घेऊ आपण, हे तीन कटले, हे तीन कटले, बे एक बे, बे चोक आठ, म्हणजे आलं एक छेद चार अधिक पाच छेद आठ. आता बेरीज करायची म्हणले छेद सारखे करायचे, अलीकडच्या चारचा छेद आठ करता येतो गुणिले दोन्ही, वरी पण दोन दोन्ही गुणायचं, वरी दोन न गुणला तर दोन आले, खाली दोन न गुणला आठ आले, अधिक सात छेद आठ, म्हणजेच उत्तर आलं नऊ छेद आठ. पर्यायामध्ये नऊ छेद आठ जर उत्तर नसेल तर त्याचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करून घेऊ. आठ छेद जशाच तसे, आठ ने नऊ ला बघितला एकचा भाग बसेल, एक पूर्णांक एक छेद आठ किंवा नऊ छेद आठ जर पर्याय असेल तर नऊ छेद आठ हे त्याचं उत्तर. पुढचं उदाहरण बघा, शून्य पॉईंट नऊ भागिले कंसात शून्य पॉईंट तीन गुणिले शून्य पॉईंट तीन चे मूल्य आहे. मूल्य म्हणजे किंमत काढायची, म्हणजे हे आपल्याला पदावली सोडवायची. बघा पदावली सोडवताना कंसातला अगोदर क्रिया करायची, दशांश नाही असं गृहीत धरून गुणाकार करायचा, तीन त्रिक नऊ आले आणि किती स्थळ दशांश, इथला एक इथला एक म्हणजे दोन स्थळ दशांश, म्हणजे पदा या ज्या कंसाच्या जागेवरचं उत्तर आलं शून्य दशांश शून्य नऊ.
बाकीचं तसंच मांडून काढू आपण. शून्य दशांश नऊ भागिले शून्य दशांश शून्य नऊ. आता बघा भागिले म्हणल्यानंतर आपण छेदस्थानी मांडून घेऊ म्हणजे सोपं जातं करायला. शून्य दशांश नऊ भागिले शून्य दशांश शून्य नऊ. आता खाली दोन स्थळ आहेत, वरी एक स्थळ आहे. आपण काय करू, ह्याचं दोन स्थळ पुढे सरकून घेऊ म्हणजे ते निघून जाईल, म्हणजे किती येणार नऊ राहील फक्त खाली. आणि ह्याचे दोन स्थळ ह्याचे निघून जाणार म्हणजे ह्याचे बी दोन स्थळ पुढे सरकणार म्हणजे नव्वद येणार. बघा नऊ एक नऊ, नऊ दहा नव्वद, म्हणजे याचं उत्तर येणार दहा. उदाहरण बघा, जर बी ही संख्या दुसऱ्या सी या संख्येपेक्षा दहा टक्क्यांनी लहान आहे, सी ही संख्या एकशे पन्नास पेक्षा पाच टक्क्यांनी जास्त आहे, तर बी बरोबर किती? बघा बी ही संख्या दुसऱ्या सी पेक्षा दहा टक्क्यांनी लहान आहे, मग आपल्याला सी माहिती पाहिजे. मग सी इथं काय दिलं बघा, सी हा एकशे पन्नास पेक्षा पाच टक्क्यांनी जास्त आहे, म्हणजे एकशे पन्नास चे आपण काय करू, पाच टक्के करू. पाच टक्के केल्यानंतर पहा किती आलं, म्हणजे साडेसात आलं, म्हणजे पंधरा भागिले दोन म्हणजेच किती आलं साडेसात. म्हणजे पहा एवढ्या ह्याच्यापेक्षा ते किती लहान आहे, सी ही संख्या ह्याच्यापेक्षा साडेसातनी जास्त आहे, म्हणजे किती झाली सी ही संख्या झाली एकशे पन्नास पेक्षा जास्त आहे म्हणल्यानंतर आपल्याला त्याच्यात ते मिसळावे लागतील, म्हणजेच एकशे सत्तावन्न पॉईंट पाच ही झाली सी. आता सीच्या बी ही काय सीच्या दहा टक्क्यांनी लहान आहे, मग आता आपण काय करू, सी चे दहा टक्के करू. एकशे सत्तावन्न पॉईंट पाच चे दहा टक्के म्हणजे दहा छेद शंभर. हा शून्य कटला, हा शून्य कटला. आता पहा ह्याचा एक स्थळ पुढे सरकून टाकू, एक स्थळ पुढे सरकवलं की खाली एक शून्य येईल, म्हणजे किती आलं एक हजार पाचशे पंच्याहत्तर छेद शंभर. आता याच्यामध्ये दोन स्थळ दशांश, खाली दोन शून्य आहेत म्हणजे दोन स्थळ दशांश म्हणजे पंधरा पॉईंट सात पाच एवढ्याने ती लहान म्हटलेली. आता लहान म्हणल्यानंतर आपल्याला काय करावं लागेल, त्या सी पेक्षा ती तितक्यानी लहान आहे, सी पेक्षा, सी या संख्येपेक्षा. मग सी किती आहे एकशे सत्तावन्न पॉईंट पाच, मग त्याच्यातून आपल्याला पंधरा पॉईंट सात पाच वजा करावे लागतील. एकशे सत्तावन्न पॉईंट पाच कशामुळे वजा करायची, कारण सी पेक्षा ती दहा टक्क्यांनी, मग दहा टक्के काढले सी चे, मग आता त्यापेक्षा लहान आहे म्हणजे वजाबाकी करू आपण. वजाबाकी म्हणल्यानंतर पंधरा पॉईंट सात पाच, बघा इथं वर शून्य नाही, एक स्थळ कमी शून्य देऊन टाकायचा, आणि आले पाच, इथे चार सात सहा एक चार, म्हणजे बी किती झाले पहा एकशे एक्केचाळीस पॉईंट सात पाच हा झाला. दोन हजार वीस मधल्या जे गणिताचा पेपर होता ते दोन हजार वीस गणिताचा पेपरचं शेवटचं गणित आज आपण या ठिकाणी पाहत आहोत. चला, कमाल सात अंकी संख्या आणि किमान चार अंकी संख्या यांच्यामधला फरक किती. आता कमाल म्हणल्यानंतर मोठ्यात मोठी आणि सात अंकी संख्या म्हटलेली म्हणजे किती बा, नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव ही झाली सात अंकी कमाल संख्या. आणि किमान चार अंकी संख्या, किमान म्हणल्यानंतर लहानात लहान, चार अंकी संख्या म्हणल्यानंतर एक हजार येईल. यांचा जर फरक काढला तर नऊ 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 आठ नऊ नऊ नऊ, नव्याण्णव लाख अठ्ठ्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव हे त्याच्यामधला फरक येईल. तर पहा विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ पाहत चला. खूप अशा प्रकारचे महत्वाचे उदाहरण आपल्या या व्हिडिओमध्ये असतात, डिटेल सोप्या पद्धतीने समजावून सांगितलेले, शेवटपर्यंत पहा आणि लाईक करत चला आवडल्यावर, आणि इतर मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.